मित्रांनो, ज्यावेळेस लग्न जुळायची हमी आम्ही सांगतोय तर त्यावेळेस विवाह संस्था काय करतात हे तुम्हाला थोडक्यात सांगतो तीस सेकंदामध्ये. की विवाह संस्था काय करतात की आपली दुकानदारी सुरू करतात. म्हणजे जसं आता आमचं मराठा लग्न अक्षदा आहे, हे एक प्लॅटफॉर्म आहे, सगळ्याच विवाह संस्था एक प्लॅटफॉर्म असतात. मग कोणी पैसे घेतं, कोणी घेत नाही, कोणी कमी घेतं, कोणी जास्त घेतं, कोणी फसवतं, हा एवढा फरक. पण मग हे विवाह संस्था काय करतात, आपली जाहिरात करतात, लोकांचे बायोडाटे कलेक्ट करतात आणि मग त्याच्याकडं गेल्याच्या नंतर पहिलं ऑफलाईन विवाह संस्था होत्या, मग त्याच्यात ते बायोडाटे चाळायचे, मग आपल्याला एखादं कुठं जुळतं मुळतं आहे का त्याचा शोध घ्यायचा. आपली लग्न ही आपल्याला जुळवावी लागतात, विवाह संस्था काहीच करत नसतात. आता माझ्याकडे जर समजा हजार बायोडाटे असतील तर हजार बायोडाटे एखाद्या लग्नाच्या पोरापुढं मी मुलींचे मांडले तर त्यातून त्या हजारच्या हजार मुली तुमच्यासाठी तर त्या नसणारच आहेत, पण त्याच्यातून चार दोन मुली जर आपल्या प्रोफाईलशी जुळत्या मिळत्या असतील, आपल्या ओळखीत असतील, नात्यात असतील, आपल्या भागात असतील, तर अशा ठिकाणी आपलं लग्न जुळू शकतं. मग विवाह संस्थेचं हे काम असताना ज्या विवाह संस्थेकडे आपण दोनशे पाचशे रुपये भरून त्यांच्यावर भरोसा ठेवतो किंवा त्यांच्यावर अवलंबून राहतो, तर मग तेच काम आपण जर केलं तर काय फरक पडायला. तर लग्न अक्षदाने आपल्या कार्यपद्धतीमध्ये थोडासा बदल केलेला आहे. प्ले स्टोअरला जा, तिथं मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड करा. ॲप डाउनलोड केल्याच्या नंतर तुम्हाला आपापल्या विभागाचे ग्रुप दिसतील, आपल्याच विभागाचा ग्रुप जॉईन करा. जॉईन केल्याच्या नंतर आम्ही तुम्हाला त्या ग्रुपचं ॲडमिन बनवू. ॲडमिन बनवल्याच्या नंतर तुम्ही फक्त तुमच्या पाच ते दहा मित्रांना, ओळखीच्या मित्रांना, नातेवाईकांना त्याच्यामध्ये ॲड करायचं, म्हणजे ज्याच्यातून कुठले दलाल किंवा फसवणुकीची शक्यता होणार नाही, कुणाला पैसे द्यायचं काम पडणार नाही. मग दहा मित्रांना तुम्ही ॲड केल्याच्या नंतर त्याच्यातल्या चार सहा लोकांनी जरी बायोडाटे टाकले आपल्याच भागातले, तर त्याच्यातले कुठले तरी आपल्या नात्यागोत्यातले ओळखीचे हे असणारच आहेत. आणि मग असे जर पन्नास मित्र जरी त्या ग्रुपला जॉईन झाले आणि पन्नास लोकांनी दहा दहा लोक जरी जॉईन केले तर पन्नास दहा पाचशे होतील. मग आता समजा आपला पुणे विभाग आहे, पुणे विभागामध्ये किती जिल्हे येतात, साधारणतः पाच जिल्हे येतात. मग सातारा असेल, कोल्हापूर असेल, सांगली असेल, सोलापूर असेल, पुणे असेल किंवा नाशिक विभाग असेल, नाशिकमध्ये धुळे असेल, अहमदनगर असेल, जळगाव असेल किंवा आमचा मराठवाडा असेल, मराठवाड्यामध्ये साधारणतः आठ जिल्हे येतात. मग त्याच्या आठ जिल्ह्याचा आपला ग्रुप असला, त्याच्यातले आपल्यात आपलीच लोक असली तर कुठेतरी ओळखीची नात्यागोत्याची लिंक लागेल, फसवणूक होणार नाही. गरीब घरच्या मुली, कमी शिकलेल्या मुली, अनाथ आश्रमातील मुली या नावानं सगळ्यात जास्त फसवणूक होते. अटीची जातीची अट नाही किंवा आम्हाला कशीही मुलगी चालेल, विधवा चालेल या नावानं फसवणुकी होतात. अशा कोणीही मुली देत नसते. लोकांच्या मुली काही रस्त्यावर पडलेल्या नाहीत आणि ज्या मिळतात तर त्या तुमचं सोनं नाणं घरातला पसारा घेऊन परागंदा होतात. एकाच महिन्यात दहा दहा लग्न झाल्याची, एकाच मुलीने दहा दहा लग्न केल्याच्या बातम्या आम्ही छापल्या आणि त्याचे व्हिडिओ सुद्धा आम्ही प्रसिद्ध केले, सगळ्या वर्तमानपत्रातून आल्या. या गोष्टीपासून सावध राहा. जर हे पटत असेल प्ले स्टोअरला जा, मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड करा, तुमच्याच विभागाचा ग्रुप जॉईन करा. उगीच पिसा गटासारखं चार चार पाच पाच ग्रुपला जॉईन होऊ नका. याच्यातून काही होत नाही, नुसता बाजार भरतोय आणि या बाजारात काही मिळत नसतं. फक्त नुसतं इकडं तिकडं फिरा, बायोडाटे पहा आणि याच्यातून निष्पत्ती काहीच नसते. तर आपणच आपले मध्यस्थ होऊ, दोन मिनिटासाठी स्वतःसाठी वेळ काढू आणि आपल्या स्वतःसाठी तरी नाही तर आपल्या नात्यागोत्याचे कोणी असतील, ओळखीचे मित्र असतील, त्याच्यासाठी आपण फोनवर एकमेकांना विचारणा करू, बोलू, संवाद करू. ही जर तुमची तयारी नसेल तर अनेक विवाह संस्था तुमच्यासाठी आहेत, अनेक व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत. आमचा लग्न अक्षताचा नाद सोडून द्या. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.